नमस्कार सर्वांना. सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या 5 जानेवारीच्या भागात असं बघायला मिळतं की सावली ही सारंगला टावेल घेऊन जाते आणि मग सारंग सावलीला म्हणतो की तू इथे काय करतेस? तर सावली म्हणते की अप्पूला सोहम आणि बबलू गावात घेऊन गेले आहेत. मग सारंग म्हणतो की तू टावेल दे इकडे. सावलीही त्याला टावेल देते आणि किचनमध्ये येते. तर इकडे कानुताई स्वयंपाक करत असतात. तर त्या सावलीला विचारतात की सावली, जावई बापूंना नाश्त्याला काय आवडते? उपीट आवडतं की पोहे आवडतात की शिरा आवडतो? त्यानंतर सावली म्हणते की आई, अगं लहान आणि मोठी त्यात काय असतं, शेवटी नाश्ता तो नाश्ताच असतो, अन्न ते अन्नच असतं. त्यावेळेस सावलीची आई म्हणते की नाही बाळा, तसं नाही, जावई बापू खूप मोठ्या घरातील माणूस आहे. त्यानंतर कानुताई आपल्या मुलीला म्हणतात की खरोखर माझी लेक खूप शहाणी झाली, खूप लवकर जावई बापूंच्या सर्व काही आवडीनिवडी माहीत झाल्या, खूप छान प्रकारे चाललंय तुझं, असं कानुताई आपल्या सावलीला म्हणतात. तर सावली खूप खुश होते. त्यानंतर सावली आपल्या आईला स्वयंपाक करण्यात मदत करत असते. सावली परातीमध्ये थोडंसं पीठ मळून घेते. कानुताई जवळच उभ्या असतात. सावलीने छान प्रकारे थालीपीठ बनवलेली असतात आणि कानुताई ती थालीपीठ भाजवत असतात. तर दुसरीकडे असं पाहायला मिळतं की सोहम आणि बबलू व सचिदेव, एकनाथराव हे चौघेजण हॉलमध्ये बसलेले असतात. तेवढ्यात बबलू सोहमला म्हणतो की किती मस्त वास आलाय खमंग किचनमधून, छान प्रकारे नाश्ता चाललाय वाटतं. तेवढ्यात जयंती वहिनी तिथे येतात. जयंती वहिनी म्हणतात की अहो, जावई बापूंसाठी मस्त खमंग. बबलू म्हणतो की हो का. आता जयंती वहिनींचा डायलॉग हा बबलूने जयंतीला मारलेला असतो. तर जयंती वहिनी सचिदेवला म्हणते की आता जेव्हा जावई बापू घरी येतील ना, त्यावेळेस त्यांच्या कंपनीमध्ये एखादी मॅनेजर पदाची जर पोस्ट रिकामी असेल तर विचारा बरं का नक्की, मी तिथे जाऊन काम करेन, असं जयंती वहिनी सचिदेवला सांगते. तेवढ्यात सारंग घरात येतो. लगेच जयंती वहिनी म्हणते की बघा आलेच आपले सारंगराव, नाव घेताच हजर झाले. तर मग सारंग येऊन बसतो. तर अप्पू म्हणतो की दाजी तुम्ही खूप मस्त दिसताय, अगदी हिरोसारखेच. त्यावेळेस सारंग खुश होऊन अप्पूकडे पाहत राहतो. जयंती वहिनी सचिदेवला म्हणते की जा बरं पटकन डायनिंग टेबल घेऊन या जावई बापूंना नाश्ता करायला, असं बोलते. तर सारंग म्हणतो की नाही प्लीज, असं काही करू नका, खाली जेवायला बसायला आवडतं.
तर जयंती वहिनी म्हणते की अहो जावई बापू, तुमचं तर अगदी माझ्यासारखंच आहे, माझं पण अगदी तुमच्यासारखंच आहे. आमच्या कोतवाली घरामध्ये कसं आहे माहीत आहे का? सकाळी उठलं की लगेच गरम गरम नाश्ता मिळतो. की माझ्याकडे पार्लरचं पण सर्टिफिकेट आहे, मला शिवणकाम पण येतं, मला सर्व काही कामे येतात, कुठल्याच कामामध्ये मी कमी पडत नाही, अशी ती बडबडतच असते. तर सारंग जयंतीला म्हणतो की परंतु तुम्हाला मला एक म्हणायचं आहे की तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी मला कशासाठी सांगताय? त्यावेळेस अप्पू म्हणतो की वहिनी, झालं का तुमची बडबड करून? आपल्याला नाश्ता करायचा आहे. आपली अक्की किती दिवसामधून घरी आलेली आहे, तिच्या हातचा नाश्ता खायचा आहे मला, असं अप्पू सर्वांसमोर जयंती वहिनीला म्हणतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की घरामध्ये सर्वजण नाश्ता करण्यासाठी बसतात. सचिदेव इकडे एकनाथराव, सारंग, सोहम, बबलू सर्वजण तिथे नाश्ता करण्यासाठी बसतात. त्यावेळेस सावली ही सर्वांना थालीपीठ वाढत असते आणि सारंगसुद्धा समोर बसलेला असतो. आता सारंगकडे सावली पाहते, तसेच सावलीकडे देखील सारंग पाहतो आणि जयंती वहिनी जवळच उभी असते. जयंती वहिनी सर्वांसाठी पाणी घेऊन येते आणि म्हणते की जयंती वहिनी असेल तर असली ना तर सर्व काही अगदी ठीक होतं. सावली सर्वांना तिथे ग्लास देते. जयंती वहिनी म्हणते की तसे पण आपल्या घरामध्ये ग्लास खूप कमीच आहेत. एकनाथराव जावई बापून म्हणतात की अगोदर पहिला घास घ्या. तर सारंग पहिला घास घेऊ लागतो. जयंती वहिनी व सावली या जवळच उभ्या असतात. त्यानंतर सारंग पहिला घास घेतो आणि छान थालीपीठ आपल्या सावलीला नाश्त्यासाठी बनवलेले असतात. आता जेव्हा सारंग पहिला घास खातो त्यावेळेस सावली विचार करते की विठ्ठलाला म्हणते की विठ्ठला, खूप मोठा चमत्कार केला आहे तो. जो माणूस माझ्या हातचं पाणी प्यायला तयार नव्हता तो आज चक्क माझ्या हातचे थालीपीठ खातोय. त्यानंतर बबलू आणि सोहम म्हणतात की आमची सावली वहिनी स्वयंपाक नाही बनवत, आज मिळाला आम्हाला सावली वहिनीच्या हातचं खायला. त्यावेळेस जयंती वहिनी लगेच म्हणते की म्हणजे आमची सावली तिथे स्वयंपाक बनवत नाही का? आता सावलीला खूप टेन्शन येतं. तर तेवढ्यात सोहम सारंगला म्हणतो की दादा, कशी काय झाली थालीपीठ वहिनीच्या हातची? तर सारंग म्हणतो की एक नंबर झाली. सारंगला थालीपीठ खूप आवडतात. सारंग लगेच आपल्या मनाशी म्हणतो की किती सुंदर केलीत ना थालीपीठ सावलीने, सावलीच्या हाताला खूप मस्त सुंदर चव आहे. तर सावली खूप खुश होऊन सारंगकडे पाहते. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की जगन्नाथ घरामध्ये बसलेला असतो आणि सावलीचे विठ्ठलाचे सुंदर गाणं गात असते तो ऐकत असतो आणि जगन्नाथची बायको तिथे येते. त्यावेळेस ती सावलीच्या गाण्यामध्ये माझे मन माहेर पंढरी, माझे सासर पंढरी असं सुंदर गाणं सावलीचं चालू असतं. ते ऐकून जगन्नाथ खुश होतो. जगन्नाथ म्हणतो की काय सुंदर स्वर्गीय आवाज ह्या विठ्ठलाने सावलीला दिलेला आहे.
असं तो स्वतःच्या मनाशीच म्हणतो. माझी सावली खरोखर खूप सुंदर गाणं गाते, परंतु मी जास्त दिवस तिला यामध्ये अडकून देणार नाही आहे. तेवढ्यात जगन्नाथची बायको म्हणते की हो, तिला तिचा एवढा सुंदर आवाज आहे त्याचं काहीच वाटत नाही, तो आवाज ती दुसऱ्यासाठी वापर. तर जगन्नाथ म्हणतात की परंतु आपण सावलीच्या पाठीशी अगदी भक्कमपणे उभे आहोत. तर जगन्नाथची बायको म्हणते की अहो, मला एक म्हणायचं आहे, सावलीने भैरवीला शब्द दिलेला आहे, त्या शब्दाला ती पक्की आहे, ती आपलं ऐकत नाही. त्यानंतर जगन्नाथ म्हणतो की माझी सावली खूप साधी सरळ आहे, परंतु हे जग कसं आहे त्याची कल्पना माझ्या मुलीला नाही अजून, कारण भैरवी किती खेळणारी बाई आहे हे तिच्या लक्षात येत नाही. सावली भैरवीच्या कचाट्यातून माझ्या सावलीला बाहेर काढायचं आहे आणि त्या भैरवीची वाट लावायची आहे असं जगन्नाथ आपल्या बायकोला सांगत असतो. नाही त्या सावलीला भैरवीच्या कचाट्यातून बाहेर काढलं तर नावाचा जगन्नाथ नाही असंही जगन्नाथ म्हणतो. आणि नंतर देवाला म्हणतो की देवा, तुमच्या त्या भोळ्या भक्तावर लक्ष असू द्या. तर दुसरीकडे असं बघायला मिळतं की रामभाऊ असतात ते वारकऱ्यांना घेऊन एकनाथरावांच्या घरी येतात आणि त्यांना आवाज देत असतात, अहो एकनाथराव आहेत का घरात कोणी? त्यावेळेस सचिदेव आणि एकनाथ बाहेर येतात आणि रामभाऊंना नमस्कार करतात. सर्वजण एकमेकांना रामकृष्ण हरी हात जोडून बोलतात. त्यानंतर रामभाऊ म्हणतात की पाहुणे घरी आले वाटतं, मला समजलंय. एकनाथराव म्हणतात की हो आलेत ना पाहुणे. त्यानंतर एकनाथराव सचिदेवला म्हणतात की जा पाहुण्यांना घेऊन ये. त्यानंतर एकनाथराव अप्पूला आवाज देतात आणि खूप मोठी चटई बसण्यासाठी आणायची सांगतात आणि जेवढे काही वारकरी आलेले असतात त्या सर्वांना एकनाथराव आतमध्ये येण्यासाठी सांगतात. तर अप्पू हा चटई आणून देतो. एकनाथराव आणि सचिदेव दोघेही या पाहुण्यांना बसण्यासाठी खाली चटई टाकतात. सर्व वारकरी त्यावर बसतात आणि सारंग, बबलू तसेच सोहम तिथे येऊन बसतात. सावली पण तिथे जवळ येऊन उभी राहते. रामभाऊ सारंगला म्हणतात की खरोखर प्रत्यक्ष आज भेट झाली, भेटण्याचा योग आला. आम्ही तुमचं फक्त नाव ऐकून होतो, प्रत्यक्ष आज तुम्हाला पाहतोय. खरोखर आमच्या मुलीला तुमच्यासारखा नवरा मिळाला. एकनाथराव, आपल्याला एक नंबर सोनं जावई मिळाला आणि खरोखर आमची सावली खूप सुंदर मुलगी आहे. आम्ही लहानपणापासून तिला पाहतो, असे रामभाऊ सावलीचं कौतुक सारंगसमोर करत असतात. अहो अशी शंभरामध्ये एक मुलगी आहे, हे अस्सल सोनं दिलंय आम्ही तुमच्या हातात आणि अशी मुलगी सापडणार पण नाही असं रामभाऊ सारंगला म्हणतात. त्यावेळेस सारंगला जगन्नाथचं बोलणं आठवतं, कारण जगन्नाथने सुद्धा सारंगला सांगितलेलं असतं की मी सोनं दिलंय तुझ्या हातात, 100 नंबरी सोनं आहे सावली. हे सर्व क्षण आता सारंगच्या डोळ्यासमोर येतात आणि सारंग थोडासा विचार करू लागतो. गावातील वारकरी असतात ते सुद्धा सारंगसमोर बोलतात की खरोखर आमची सावली म्हणजे ती कधीच खोटं बोलत नाही. तिने जर एकदा शब्द दिला तर तो शब्द ती पाळतेच.
असं सर्व वारकरी सारंगला सांगतात. हे ऐकून सोहम आणि बबलू देखील खूप खुश होऊन वारकऱ्यांकडेच पाहतात. त्यानंतर रामभाऊ म्हणतात की आमच्या गावामध्ये जावई बापू आणि मुलगी पहिल्यांदा गावामध्ये येते ना, त्यावेळेस आम्ही त्यांचा समारंभ ठेवलेला असतो आणि त्यांचा आम्ही सत्कार करत असतो, तेव्हा तुम्ही तेवढा मान स्वीकारावा. तर एकनाथराव सावलीला म्हणतात की अगं बाळा, हा मान आहे ना तो जावई बापूंना द्यायचा असतो. तर सावली म्हणते की बाबा, त्याची काय गरज आहे एवढी. जयंती वहिनी सर्वांना उठवते आणि सारंगच्या जवळ आपल्या सावलीला बसवते. रामभाऊ म्हणतात की त्यांच्याबरोबर ज्या महिला आलेल्या असतात त्या सावलीला हळदी कुंकू लावतात. तर इकडे रामभाऊ आपल्या सारंगच्या डोक्यामध्ये टोपी घालून त्यांना खूप मोठी शाल देऊन त्यांचा सत्कार करतात. सर्वजण टाळ्या वाजवतात. तर जयंती वहिनी खूप वाकड्या नजरेने पाहते. रामभाऊ म्हणतात की उद्या एक अभिषेक पूजा मंदिरामध्ये करायचा आहे. मला वाटतं की जावई बापू तुमच्या हातूनच झाला पाहिजे. तर सारंग म्हणतो की सॉरी, मला उद्या सकाळी थोडीशी महत्त्वाची मीटिंग आहे, त्यामुळे मी संध्याकाळी नक्कीच येऊ शकतो. तर रामभाऊ म्हणतात की ठीक आहे, शेवटी कसं आहे, महत्त्वाचं काम आहे. त्यानंतर रामभाऊ म्हणतात की चला एकनाथराव, निघतो आता. सर्व वारकरी पुन्हा एकनाथरावांना रामकृष्ण हरी असं म्हणत तिथून निघून जातात. सारंग व सावली उठून उभे राहतात. सारंग लगेच रूममध्ये निघून जातो. सावली थोडीशी विचार करते. तर इकडे भैरवी तारासुद्धा कार्यक्रमासाठी सावलीच्या माहेरी पोहोचतात. दोघी गाडीच्या खाली उतरतात. तर तारा थोडीशी आपल्या नटण्याकडे म्हणजेच आपल्या मेकअपकडे लक्ष देत असते. भैरवीच्या लक्षात येतं. भैरवी म्हणते की एवढ्यात ना तारा, तू खूप काही तुझ्या सौंदर्याकडे लक्ष देते, गाण्याकडे लक्ष नाही तुझं. अगं जर तू गाण्याकडे लक्ष दिलं असतं तर आज आपल्याला सावलीच्या पाया पडायची वेळ आली नसती, असं भैरवी ताराला म्हणते. आई, मला एवढा इंटरेस्ट नाही गाण्यात, असं भैरवी ताराला बोलते की अगं मांजर कितीही जरी डोळे झाकून दूध पित असलं ना तरी मांजराला वाटतं की जगाचं आपल्याकडे लक्ष नाही, परंतु जगाचं सुद्धा मांजरीकडे खूप बारकाईने लक्ष असतं हे मांजरीला माहीतच नसतं. भैरवी ताराला म्हणते. भैरवी ताराला म्हणते की तुला काय वाटलं, तुझ्या मनात काय चालू आहे हे मला कळत नाही का? तुझ्या मनामध्ये काय विचार चालतात हे सर्व मला कळतं. तर भैरवीला तारा म्हणते की अगं आई, तुझ्या मनात जे काही विचार चालले ना तसं माझ्या काहीच मनात नाही आहे. तर इकडे कानोताई या विठ्ठलाच्या मंदिरामध्ये बसलेली असते. तर तिथे सावली येते. सावली म्हणते की काय गं आई, तू इथे बसलीस का? तर कानोताई बोलते की हो अगं, मला इथे विठ्ठलाच्या मंदिरामध्ये अगदी मन शांत झाल्यासारखं वाटतं, म्हणून मी इथेच बसले. मनाला खूप शांती मिळते इथे बसल्यावर, असं कानोताई सावलीला म्हणतात. सावलीसुद्धा विठ्ठलाकडे पाहते.
इकडे कानुताई सावलीला म्हणते की अगं माणसाच्या मनामध्ये काय चालतं ना सर्व विठ्ठलाला कळतं. बाळा जावई बापू कुठे आहेत गं, असं कानुताई सावलीला विचारते. तर सावली म्हणते की अगं सोहम, बबलू भाऊजी सर्वजण बाहेर गेले. तर सावली ही आपल्या आईला तिच्या सासरचं खरं काय आहे हे कसं सांगू शकेल हे आपण पुढच्या भागात पाहणार आहोत.